हॅलो, तर कसे आहात सगळे? बऱ्याच दिवसापासून ना लाँग व्हिडिओ काही मी पोस्ट केला नव्हता, म्हणून म्हटलं की आज आपण एक लाँग व्हिडिओ शूट करूया. वेळसुद्धा आहे, घरातली कामं भरपूर आहेत, पण म्हटलं कामं करता करता आपण शूट करू शकतो. मला ना उठल्या उठल्या सकाळी बेड आवरायला होतच नाही, कारण आम्ही सगळे उठलेलो असतो, पण अनिशा झोपलेली असते, त्यामुळे बेड मला अकरा बारा वाजताच आवरायला लागतो, कारण तोपर्यंत ती झोपलेली असते, उठत नाही. आणि आता असं पण थंडी चालू आहे, त्यामुळे ती लवकर उठायचा प्रश्नच नाही आणि आम्हीसुद्धा तिला उठवत नाही, कारण खूप थंड लागतं बाहेर. आणि हे जे एवढं मोठं ब्लँकेट तुम्ही बघितलं ना, हे खरंच खूप जड आहे. जेव्हा अंगावर घेतो ना तेव्हा अजिबात थंडी लागत नाही आणि अंगावर घेताना मस्त वाटतं, पण सकाळी जेव्हा याची घडी घालायची वेळ येते ना, खरंच जीवावर येऊन जातं, कारण खूप जड आहे, त्यामुळे याची घडीसुद्धा पटकन घालता येत नाही. आणि आता जे तुम्ही बघताय ना ही माझी गॅलरी, तर इथं मी पाच सेम अशा कुंड्या घेतल्या होत्या पाचच्या सेटमध्ये आणि त्या एकदम सेम सेम घेतल्या होत्या. फक्त ही जी व्हाईटवाली शेवंतीची जी कुंडी आहे ना, ती घेताना जी आली होती तीच आहे, ती मी चेंज नाही केली. आणि ती ब्लॅक कलरची तेवढी वेगळी दिसते, मला ही सुद्धा चेंज करायची आहे, पण सध्या याला खूप जास्त फुलं आलेत, त्यामुळे मी ती आत्ता ठेवते आहे. आणि नंतर जेव्हा याचे सगळे फुलं मी तोडेल ना, मग त्यावेळेस मी त्याचं माती आणि ती कुंडी चेंज करेल आणि सेम मग एका लाईनमध्ये सगळ्या सेम दिसतील अशाच कुंड्या मी इथं आणून ठेवेल. आता हे जे सुकलेले फुलं आहेत ना, तर हे मी लक्षात ठेवून काढून घेते आणि याच्याच मातीमध्ये हे टाकते, जेणेकरून कदाचित जर याच्यातून झाड वगैरे उगवलं तर मग त्याला अजून मला एखादं झाड होईल, म्हणून मी ट्राय करत असते सुकलेले फुलं वगैरे असे मातीमध्ये रुजवायचे, जेणेकरून त्याच्यामधून जर मोड आले तर आपण परत झाड वगैरे लावू शकतो. तर हे आहे मनी प्लांट आणि हे सुद्धा आता छान मस्त वाढायला लागले. हे जे मनी प्लांट आहेत ना, याच्या मी कटिंग्स आणल्या होत्या, बाहेरून कटिंग्स आणल्या होत्या याच्या रोडवरून आणि त्याच मी इथं लावल्या होत्या. आता छान ग्रोथ होती आहे त्याची, पण मला याला ना वरती असं जाईल ना वरच्या दिशेने असं करायचं आहे. मनी प्लांट खाली लोंबता असू नये असं म्हणतात, म्हणून मला ते वरच्या दिशेने जाईल असं काहीतरी तिथे करायचं आहे, हुक्स वगैरे लावून घ्यायचेत. तर अशा पद्धतीने माझी मी गॅलरी सध्या तर ठेवली आहे. आणि मला ना ही गॅलरी प्रॉपर अशी छान डीप क्लीन करायची आहे. मी फक्त काय करते, प्रत्येक वेळेस बकेटने पाणी आणून खाली टाकते आणि मग खराट्याने ते झाडू मारते, पण मला याच्या भिंती वगैरे सगळं साफ करायचं आहे. बाहेरच्या साईडने ना मी सगळी गॅलरी क्लीन केली होती, कारण बाहेरून बोरिंगचा पाईप आहे तो मी सगळ्या झाडांवरती मारला होता, पाचोळा वगैरे सगळा खाली झाडला होता, पण आतल्या साईडने मला जाळ्या वगैरे काढायच्या आहेत. बघू त्या मी कधी काढेल ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल.
तर मला ना झाडू आणि लादी वगैरे हे करून घ्यायचं आहे, पण त्याच्या पहिले ना म्हटलं पहिले ना की या कपड्यांच्या घड्या घालून घेते, कारण खूप जास्त हे क कपडे साचले होते आणि याच्यामध्ये जास्त बेडशीट, पिलो कवर आणि अनिशाचे जे टॉवेल्स आहेत ना तेच आहेत, तिचे स्वेटर्स वगैरे सगळं आहे. त्यामुळे म्हटलं की याच्या पहिले घड्या घालून घेते, कारण ह्या थोड्या जरी वस्तू असल्या ना तरी जागा भरपूर घेतात, म्हणून ह्या एकदा व्यवस्थित ठेवून दिल्या की म्हणजे लादी वगैरे पुसायला याला परत इकडून तिकडे ठेवायची गरज नाही पडणार, म्हणून पहिलेच याच्या घड्या घालून ठेवते. आणि तसंही कधीही करायचं तर आपल्यालाच करायचं आहे, म्हणून म्हटलं की पहिलेच याच्यापासून सुरुवात करते, म्हणजे दिवसभर या कपड्यांकडे बघणंही नको आणि टेन्शनसुद्धा नको की कपडे राहिलेत घड्या घालायची म्हणून. तर सगळ्या कपड्यांच्या मी घड्या वगैरे घालून घेतल्या, कपाटामध्ये ठेवूनसुद्धा दिल्या. कपाटसुद्धा मला आवरायचं आहे, पण भरपूर कपडे आहेत कपाटात, ते मला एक एक दोन दिवसामध्ये आवरून घ्यावे लागतील, कारण अनिशाचेच भरपूर कपडे आहेत. आणि त्याच्यासाठी मेन म्हणजे मला तिच्या नेटच्या वगैरे अशा ज्या मोठ्या फ्रॉक्स असतात ना, ज्या फेस्टिवलला, बर्थडे वगैरेसाठी घेतल्या होत्या, तर त्याच आहेत. आणि त्याच्यासाठी मला स्टोरेज बॉक्सेस मागवायचे आहेत. ते मागवल्यानंतरच मी कपाटाची साफसफाई काढणार आहे. तोपर्यंत ते डोळे बंद करून तसंच त्याच्यामध्ये कोंबत जाणारे कपडे. मी झाडू मारून घेतला आहे आणि आता टेबल वगैरे व्यवस्थित ठेवून देते, कारण हा टेबल सतत घाण होत राहतो. याच्यावर अनिशा काही ना काहीतरी करत बसते, त्याच्यावर भाकरी करत बसते, चपात्या करत बसते, तिच्या खेळण्या खेळत बसते, दिवसभर त्याच्यावर काही ना काहीतरी सांडवत बसते. त्यामुळे तो जो कपडा आहे ना वरचा तो सतत खराब होत असतो. मी आता तो धुवून त्याच्यावर परत टाकलेला आहे आणि तो निघतोसुद्धा, त्यामुळे दिवसातून एक दोन वेळेस किंवा सकाळी संध्याकाळी त्याला व्यवस्थित करायला लागतं. नंतर ही काच ना मी आता रिसेंटलीच बसून घेतली होती आणि ती काच फक्त मी महाराजांच्या मूर्ती ठेवण्यासाठी घेतली होती, कारण माझ्याकडे मूर्ती ऑलरेडी होती, फक्त त्याला ठेवायला कुठे जागा नव्हती आणि ती खाली पण ठेवू शकत नाही, कारण अनिशा ती घेऊ शकते, हातात पडू शकते, फुटू शकते. म्हणून मला तिला अशा ठिकाणी ठेवायचं होतं जिथं तिचा हात जाणार नाही, म्हणून मी ही जागा शोधली आणि इथं काच बसवून घेतली आणि मस्त त्यांना महाराजांना तिथं बसवलं. साईडला थोडंसं डेकोरेशन केलं जेणेकरून ते अजून छान वाटतं. आणि असंही लादी जरी पुसून घेतली तरी दिवसभर खालची रूम असल्यामुळे ना घाण होतच राहतं. आणि मेन म्हणजे याच कारणामुळे की परत परत लादी पुसावी लागते, त्यामुळेच मी हा मॉप ऑर्डर केला होता आणि खूप जास्त मला याची हेल्प होते. एकदा दोनदा आपण जेव्हा पाहिजे तेव्हा मॉप फिरून घेऊ शकतो. जरी थोडीफार धूळ वाटली की पटकन मॉप त्याच्यातून फिरवून घ्यायचा आणि धुवून घ्यायचं. आणि तेव्हा मला ना खूप जास्त स्वस्तसुद्धा पडला होता, कारण ना काहीतरी ऑफ होतं याला फ्लिपकार्टला आणि तेव्हा मी घेतला होता तो, त्यामुळे मला खूप जास्त कमी किमतीत तो भेटला होता. जर त्याची लिंक मला भेटली तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. क्वालिटी वगैरे खरंच खूप छान आहे.
तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय शॉपिंग केली आहे हळदी कुंकवाच्या वाणसाठी. तर तेच मी तुम्हाला आता दाखवते.
तर सगळ्यात पहिले ना हे पार्सल ओपन करूया आपण. तर याच्यामध्ये ना मी सिक्स सेट इयरिंग्स मागवले आहेत छोटे छोटे, जे की आपण हळदी कुंकासाठी देऊ शकतो. आणि छान आहेत, क्यूट आहेत, जास्त मोठे नाही आहेत, छोटे आहेत पण सुंदर. त्याच्यावर ट्रेडिशनल टाईप आपण साडीवर वगैरे किंवा मस्त कुर्तीवर घालू शकतो याला. मी तुम्हाला तर हे बघा एवढे सगळे आहेत. तर ते हे एवढे सगळे मला ना हंड्रेड रुपीजच्या आतमध्ये पडलेले आहेत. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सगळे उघड खोलून दाखवते. तर हे बघा, पॅकेजिंग ओके ओके आहे. याच्यासोबत एक बॉक्स वगैरे भेटायला हवा होता, पण ठीक आहे, शंभर रुपयाच्या मानाने तर चांगलंच आहे. असं एक मार्केटला घ्यायला गेलं तर आपल्याला हे थर्टी रुपीजला पडतं किंवा मग चाळीस रुपयाला तरी देतात हे. आता मी तुम्हाला एक एक करून सगळे दाखवते. तर सगळ्यात पहिले आहे हे वालं इयरिंग. I hope तुम्हाला क्लिअर दिसत असेल. तर हे आहे सगळ्यात पहिलं, मस्त असे झुमके आहेत. वरती ना याच्यावरती कमळ दिले आणि कमळात बसलेली लक्ष्मी माता दाखवलेली आहे. तर हे छान असं मस्त असं हे इयरिंग आहे. खाली मस्त झुंबर आणि वरती लक्ष्मी दिली आहे. तिथं लक्ष्मीच्या मूर्त्या आहेत जर तुम्हाला दिसत असेल तर. तर फर्स्ट आहे हे वालं. मी लास्टला तुम्हाला वेअरसुद्धा करून दाखवेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. फर्स्ट आहे हे वालं. छोट्याच साईजमध्ये आहेत सगळे, पण खूप छान याची डिझाईन वगैरे नक्षी वगैरे खूप छान याची काढलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एक ग्रीन कलरचा आणि एक मरून कलरचा याला स्टोन दिलेला आहे आणि मस्त असे थोडेसे कॉपर टाईप याची जी आहे ना शायनिंग ती दिलेली आहे. साडीवर खूप छान दिसेल आणि ड्रेसवर वगैरे खूप छान दिसेल. जर अनारकली पॅटर्नचा एखादा साडीचा शिवलेला ड्रेस असेल ना त्याच्यावर सुद्धा खूप छान दिसतील हे. तर हे सुद्धा खूप छान आहे. सेकंड आहे हे वालं. तर याच्या रॅपरसोबत आपण हे पण बॉक्समध्ये ठेवूया. नेक्स्ट आहे हे थर्डवालं आहे. त्याच्या खाली झुमकेच आहेत, फक्त जे वरचे आहेत ना हे टॉप्स छोटे छोटे ते वेगवेगळे दिलेले आहेत. तरी बघू शकता हे अशा पद्धतीने आहे. लास्टला मी सगळ्यांचे फोटोज ॲड करेल, इथं पॉपअप करेल, तर तुम्ही बघू शकता.
तर एक मस्त असं फुलाचं डिझाईन आणि खाली पानाची नक्षी दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता वर छान अशी मोराची डिझाईन दिलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त मोर दिला आहे, मस्त मोराची डिझाईन आणि ग्रीन आणि मरूनमध्ये स्टोन्स आहेत, हे सुद्धा खूप छान आहे. तर हे असे होते इयरिंग्स. त्यानंतर अजून एक ऑप्शन मी मागवलं आहे, जर हे इयरिंग्स जर कमी पडले तर ऑप्शन म्हणून, आणि हे मी माझ्यासाठी मागवलं आहे. तर हे वालं पार्सल, तर ह्याच्यामध्ये ना मी हे खोललं आहे ऑलरेडी. ह्याच्यामध्ये आहेत हे आर्टिफिशियल जे गजरे असतात ना ते वाले, जे आपण रबर त्याला दिलेलं असतं, तर अशा पद्धतीचं हे बघू शकता तुम्ही.
चला तर मग I hope तुम्हाला हा माझा आत्ताचा व्हिडिओ आवडला असेल. इयरिंग्स वगैरे जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही परचेस करू शकता. आणि तो जो व्हिडिओ होता ना तो मी कालच शूट करून ठेवला होता, म्हणून या व्हिडिओमध्ये मध्येच मी तो ॲड केलेला आहे. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर घेऊ शकता, खूप स्वस्तमध्ये आहे आणि वाण वगैरे देण्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये मी नथसुद्धा ऑर्डर केल्या होत्या, ज्यापैकी एक मी तुम्हाला वेअरसुद्धा करून दाखवली होती आणि गजरे वगैरे तर तुम्हाला दाखवलेच आहेत. तर त्यानंतर ना घरातले सगळे काम वगैरे तर झाले होते, मी किचन आणि गॅस सगळं घासून ठेवलं होतं, तुम्ही आधी बघितलंच असेल. त्याच्यानंतर मग मी स्वतःची तयारी करून घेतली आणि नंतर ना भांडे घासून घ्यायचे होते, कारण तेवढंच काम राहिलं होतं, म्हणून म्हटलं की पहिले भांडे घासून घेते. आणि, आणि आज ना मला थोडासा वेळ आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं आर्ट आणि क्राफ्टच्या गोष्टी काही आहेत ते बनवायच्या होत्या. माझ्याकडे काही काचेच्या बॉटल्स वगैरे आहे आणि केकचे जो बेस असतो ना खाली ट्रे वगैरे येतो तर ते पडलेले आहे, त्याच्यापासून मला काही छ गोष्टी बनवायच्या आहेत, त्या बनवल्या की मी तुमच्यासोबत शेअर नक्की करेल. तर I hope तुम्हाला हा माझा आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तर चला व्हिडिओ इथंच थांबवते. बाय.